Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटासा उपाय किंवा सेवा तुम्ही म्हणू शकतात, सेवा घेऊन आलेली आहे. बघा, उपाय आणि सेवा दोनही प्रभावी असतात. फक्त ते करत असताना त्या दोनही गोष्टी आपण मनोभावे करायला हव्या. त्यासोबतच विश्वासाने कुठलीही गोष्ट केली तर ती फेल ठरत नाही, असं जर आपण मनाशी बाळगलं तर निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ मिळेल. तर बघा, आजचा जो उपाय असणार आहे तो खास गुरुवारसाठी आहे, कारण उद्या आहे गुरुवार. आता गुरुवार म्हटलं ना तर आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना समर्पित आहे, विष्णू नारायणाला समर्पित आहे. कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे म्हणजेच विष्णू भगवानांचे अवतार आहे आणि त्यामुळे गुरुवारचा दिवस आपल्याला अजिबात चुकवायचा नाही. या दिवशी आपल्याकडून सेवा ही घडलीच पाहिजे. बघा, आता मासिक धर्म असेल, सूतक असेल किंवा अन्य अशी काही कारणं असतील जेव्हा आपण सेवा करू शकत नाही तर निश्चित तो दिवस आपण सोडून द्यावा. पण इतर वेळेस मात्र आपला प्रयत्न असा असायला हवा की आपला कुठलाही गुरुवार चुकता कामा नये. त्या गुरुवारी आपल्याकडून सेवाही व्हायलाच हवी. सेवेमध्ये म्हटलं तर गुरुवारी कुठल्या सेवा कराव्या किंवा कुठले विशेष उपाय करावे यासंबंधी आपल्या swami sutra चॅनलवर भरपूर प्रकारचे व्हिडिओ आहे, तुम्ही नक्कीच ते बघू शकतात, त्याप्रमाणे उपाय करू शकतात. वास्तुदोष दूर करण्यासाठी काही वास्तू टिप्स आहे त्या देखील फॉलो करून त्याचा लाभ घेऊ शकतात. अजूनही ते व्हिडिओ बघितले नसतील तर आवर्जून आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ तुम्ही बघा अशी मी तुम्हाला विनंती करते. तर आजचा जो उपाय आहे तो खास आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी असणार आहे. सेवाच आहे ती, अतिशय प्रभावी अशी ती सेवा आहे. कदाचित तुमच्यापैकी कोणी ही सेवा करतही असतील, पण ही सेवा करताना जर छोटासा उपाय त्यासोबत केला तर निश्चितच तुम्हाला लवकरात लवकर त्याचा लाभही मिळेल. तर बघा, आता हे आपलं आयुष्य आहे आणि या आयुष्यामध्ये आपण सांसारिक माणसं आहोत, तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सगळी सुख मिळावी असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यामध्ये काहीही गैर नाही. तरीही आर्थिक सुख हे बऱ्याच जणांच्या वाट्याला थोडंफार कमी प्रमाणात येत असतं किंवा मग प्रत्येकाकडे ते एकसारखं नसतं. काहींच्या बाबतीत खूप चांगल्या गोष्टी घडतात तर काहींच्या बाबतीत मात्र कष्ट करूनही पदरी काहीही पडत नाही. आता बघा, त्याला भरपूर कारणं असतात. कदाचित आपल्या नशिबामध्ये काहीतरी म्हणजे चुकीच्या गोष्टी असतील किंवा आपले ग्रहमान खराब असतील किंवा या व्यतिरिक्त आपला वास्तुदोष असू शकतो. या सगळ्या गोष्टी जर आपल्यावर नकारात्मक प्रभाव टाकत असतील तर आपण काही उपाय करायला हवे. पण या गोष्टींव्यतिरिक्त एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले प्रामाणिक कष्ट. जिथे प्रामाणिक कष्ट असतात तिथे दैवी शक्तीला साथ द्यावीच लागते. त्यामुळे सर्वप्रथम आर्थिक क्षमता सुधारण्यासाठी आपल्याला कष्ट घेणं तितकंच गरजेचं आहे. पण हे करूनही जर आपल्याला लाभ मिळत नसेल तर आपल्याला दैवी शक्तीची साथ घ्यायची आहे. ती कशा पद्धतीने, तर सेवा करून आणि उपाय करून. तर बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या हे तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलेलंच आहे, पण हा जो उपाय आहे तो काय आहे ते सांगते.
बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्या स्वामी महाराजांची देखील विशेष सेवा करायची आहे. मूर्ती असेल तर अभिषेक घालायचा आहे. या व्यतिरिक्त फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून पुरुष सुक्तम, पवमान सुक्तम आपल्याला म्हणून घ्यायचं आहे. आता ही सेवा झाल्यानंतर आता जी गुरुवारची मेन सेवा आहे ती कधी करायची, तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात किंवा संध्याकाळच्या वेळेत करू शकतात. शक्यतो संध्याकाळच्या वेळेस करण्याचा प्रयत्न करा. जी लक्ष्मी माता येण्याची वेळ असते ना त्या वेळामध्ये केलं तर अतिउत्तम, पण ते शक्य नसेल तर मग तुम्ही इतर वेळेस कधीही करू शकतात. तर बघा, तुम्हाला उपाय करण्यासाठी करायचं काय आहे, तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. बघा, हे तांदूळ थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, पण अखंड असावे, तुटलेले किंवा मग कण्या असतात ना ते घ्यायचे नाही. अखंड तांदूळ घ्यायचे. ते तांदूळ आपल्याला आपल्या उजव्या हातावर ठेवायचे आहे आणि त्यावर चिमूटभर हळद टाकायची आहे. म्हणजे काय, तर हे तांदूळ आपल्याला थोडेसे पिवळे करून घ्यायचे आहे. आता हे तांदूळ आपल्याला आपल्या उजव्या हातात ठेवून आपल्याला विष्णू सहस्त्र नाम म्हणायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम ऐकलं ना तर बऱ्याच जणांना असं वाटतं खूप मोठी सेवा, पण खरंच तुम्ही करून बघा, ते म्हणायला अगदी 10 ते 12 मिनिट लागतात. तुम्ही करून बघा, त्याशिवाय तुमचा विश्वास बसणार नाही. आणि त्याला एक प्रकारे आपण जेव्हा म्हणायला सुरुवात करतो ना तर आपोआप आपल्याला ते आवडायला लागतं. ते पुढचे जे शब्द आहे ते आपोआप आपल्या तोंडावर येतात, त्यामुळे ती सवय होते. तर तुम्ही ही सेवा करून बघा. विष्णू सहस्रनामाचे अनन्य साधारण असे लाभ आहे. तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल तर गुरुचरित्र पारायणामध्ये किंवा त्या सप्ताह काळामध्ये रोज संध्याकाळी विष्णू सहस्रनामाची सेवा केली जाते. का? दिवसभरातील चुका आपल्याकडून माफ व्हाव्या यासाठी. आता चुका कुठल्या, तर आपण ज्या म्हणजे जाणून बुजून करतो त्या नव्हे, तर कळत न कळत आपल्याकडून ज्या होतात त्यासाठी माफी मागण्यासाठी आपण हे वाचत असतो. या व्यतिरिक्त जर तुम्ही दर गुरुवारी अशा पद्धतीने पिवळे तांदूळ हातात ठेवून विष्णू सहस्रनामाचं पठण केलं तर तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी विशेष करून तुम्हाला लाभ मिळणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही ही एक सेवा करून बघा. आता किती दिवस करायची, तर हे बघा, कुठल्याही गोष्टीचा आपल्याला अनुभव येण्यासाठी किंवा प्रचिती येण्यासाठी थोडासा वेळ लागतो, थोडासा संयम ठेवावा लागतो. त्यामुळे दर गुरुवारी आपल्याला ही सेवा न चुकता करायची आहे. यासाठी संकल्प वगैरे घेण्याची गरज नाही, पण गुरुवारी मात्र आपल्याला आवर्जून ही सेवा करायचीच आहे. तुम्हाला दिवसभरात जसं जमेल तसं करा, परंतु करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर हे जे तांदूळ आहे ते आपल्याला तसेच हातात ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे. बघा, एकदा तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे, ते तांदूळ तसेच हातामध्ये ठेवायचे आहे. आता श्री सुक्तम का म्हणायचं, तर बघा, विष्णू भगवानांची आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा लक्ष्मी मातेची सेवा देखील आपल्या हातून घडणं गरजेचं आहे. एकट्या विष्णू भगवानांची पूजा कधीही करू नये असं तुम्ही ऐकलं असेल, त्यामुळे विष्णू भगवानांची सेवा झाल्यानंतर लगेचच आपल्याला एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता ह्या दोनही गोष्टी म्हणण्यासाठी तुम्हाला फक्त 15 मिनिट लागणार आहे. 15 मिनिट नक्कीच तुम्ही आर्थिक अडचणी सुटण्यासाठी काढू शकतात. आता हे म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे किंवा जे काही तुमचं सांगणं आहे ते देवासमोर सांगायचं आहे. आणि हे जे तांदूळ आहे ते तुम्हाला थोडेसे लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवायचे आहे आणि थोडेसे तुम्हाला विष्णू भगवानांच्या फोटोसमोर ठेवायचे आहे. तुमच्याकडे विष्णू भगवानांचा फोटो नसेल तर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती आहे, तुम्ही तिथे ठेवू शकतात किंवा स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्ही तिथेही ठेवू शकतात किंवा सत्यनारायणाचा फोटो तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही त्या ठिकाणी देखील ठेवू शकतात. फक्त लक्ष्मी माता आणि विष्णू भगवानांची अशा पद्धतीने आपल्याला गुरुवारच्या दिवशी ही सेवा करायची आहे. आता ह्या तांदळाचं काय करायचं तर बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी जेव्हा आपण पुन्हा शुक्रवारची जी पूजा करायला घेणार आहोत, जसं निर्माल्य काढतो ना तसे हे तांदूळ आपल्याला उचलून घ्यायचे आहे. आणि हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना टाकायचे तर तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा ते तुम्ही खाण्यामध्ये वापरले, तुम्ही भात बनवणार असाल तर त्यामध्ये जरी धुवून वापरले ना तरीही चालणार आहे, हरकत नाही. फक्त ते धुताना छोट्याशा वाटीमध्ये घेऊन ते जे हळदीचं पाणी उरणार आहे ते बेसिंगमध्ये टाकण्यापेक्षा तुम्ही एखाद्या झाडाला टाकून द्या. अशा पद्धतीने तुम्ही बेसिंगमध्ये टाकू नका, एवढी मात्र काळजी घ्या. अशा पद्धतीने तुम्ही त्या तांदळाचा वापर दुसऱ्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला गुरुवारी करण्यात येणारा हा उपाय समजला असेल अशी मी आशा करते. तरीही जर तुम्हाला या बाबतीत काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी तुम्हाला अजून एक छोटंसं काम करायचं आहे. बघा, तुम्ही सूर्याला जर अर्घ्य देत असाल तर त्या पाण्यामध्ये देखील थोडीशी हळद टाकायची आहे. त्याने देखील विशेष असे लाभ मिळतात. आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो त्याला कुठल्याही गोष्टी अशक्य नसतात. त्यामुळे गुरुग्रह मजबूत करून घ्या, सेवा करा, उपाय करा आणि त्याचा लाभ घ्या. फक्त मनोभावे करून बघा, विश्वासाने करून बघा, त्यासोबतच कष्ट देखील प्रामाणिकपणे करा. स्वामी महाराज बरोबर तुम्हाला मार्ग दाखवतील आणि तुमची प्रगतीही घडवून आणतील. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. काही शंका असतील तर त्याही विचारा. अशीच नवनवीन माहिती ऐकायला जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. या व्यतिरिक्त गुरुवारचे व्हिडिओ जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला अवश्य एकदा भेट द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.